बाबा नावाचा एक कोणीतरी वाळू माफिया आहे आणि त्या बाबा नावाच्या वाळू माफिया करून प्रत्येक अधिकारी दर महिना पैसे ठेवून दिले जातात आणि खुलेआमपणे वाळू वाहतूक केली जाते.
बहुजन विकास अभियानाच्या वतीने प्रशासनाविरोधात गाजर आंदोलन. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे बहुजन विकास अभियानाच्या वतीने प्रशासनाविरोधात गाजर आंदोलन करण्यात आले.
गेल्या तीस दहा दोन हजार तेवीस पासून ते आजपर्यंत आमच्या बहुजन विकास अभियानाचे मराठवाडा प्रमुख उपाध्यक्ष संजय उजळकर हे उदगीर तालुक्यातील शंभर कोटी रुपये गावखनी घोटाळ्याची चौकशी करा. तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळाधिकारी हिवरे, जाधव, तलाठी कांबळे यांच्या कार्यकाळातील भ्रष्टाचाराची चौकशी करून रॉयल्टी न जमा करता अधिकाऱ्यांनी आपलं कर्तव्य बजावलं त्यांच्यावर मोकांतर्गत कारवाई करा, ही मागणी आम्ही सातत्याने लढत आहोत. वेगवेगळे आंदोलन करून देखील प्रशासनाने आजपर्यंत आमच्या हातामध्ये गाजर दिलाय. आम्हाला नुसतं चौकशीचं गाजर देऊ नका, योग्य ती कारवाई करा ही मागणी. आणि प्रशासनाला सांगत आहोत, आम्हाला तारीख वार सांगा की दिवस आम्हाला तुम्ही गाजर देणार. अहो, सोमनाथपुरातील गावरान जमिनी भूमाफियाने हडप केले, डोंगरचे डोंगर साफ केले, मळ्याचे मळे साफ केले, मात्र आपले अधिकारी काय करत नाहीत. आमची प्रशासनाला मागणी आहे, तुम पूर्णतः न ती देखील जमीन साफसूफ करण्यात येत आहे आणि अशा भूमाफिया आहेत त्यांच्यावर कारवाई करा, हिवरे आधी मंडळाधिकारी कारवाई करा. अशा विविध मागण्या विनंती करत असताना प्रशासन बघायची भूमिका. उदगीरमध्ये जवळपास पन्नास टिप्पर वाज पाहिजे जाते, त्या वाळूची रॉयल्टी भरली जात नाही. बाबा नावाचा एक कोणीतरी वाळू माफिया आहे आणि त्या बाबा नावाच्या वाळू माफिया करून प्रत्येक अधिकारी दर महिना पैसे ठेवून दिले जातात आणि खुलेआमपणे वाळू वाहतूक केली जाते.
उदगीर तालुक्यातील शंभर कोटी रुपयाचे गौण खनिज घोटाळ्याची चौकशी करण्यात यावी. सोमनाथपुरातील बेघर लोकांना सोळा एकर महाराष्ट्र शासनाच्या जमिनीवर घरे बांधून द्या. सोमनाथपूर मधील सर्वे नंबर एकोणसाठ या गावरान जमिनीवर भूमाफियाने नियमबाह्य प्लॉटिंग करून त्या ठिकाणी दुकाने बांधून नियमाची पायमल्ली केली आहे. ते दुकाने त्वरित काढण्यात यावे अशा विविध मागण्यांसाठी उपजिल्हाधिकारी कार्यालय उदगीर येथे गाजर आंदोलन करण्यात आले. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे देण्यात आले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते संजीव कुमार, मानसिंग पवार, संजय उजेडकर, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगर, भीमराव आळसपुरे, अंबादास पाटील, नरसिंग गोखले, अक्षय सावंत, प्रकाश कांबळे आदींसह बहुजन विकास अभियानाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrashtra Maza या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.